पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोमवारी होम मैदान इथं होणाऱ्या जाहीर सभेसाठी शहरात विविध ठिकाणी वाहनतळांची व्यवस्था करण्यात आली आहे.
या सभेसाठी नागरिकांना होम मैदानात मार्केट पोलीस चौकी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथूनच प्रवेश दिला जाणार आहे. मंगळवेढा आणि पंढरपूरकडून तसंच जुना पुणे नाका, तुळजापूर रोडकडून येणाऱ्या वाहनातील नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं उतरवून त्यांची वाहनं जुनी मिल कंपाऊंड आणि मरियाई चौक परिसरातील एक्झिबिशन ग्राउंड इथं लावावीत. अक्कलकोटकडून येणाऱ्या वाहनांमधील नागरिकांना सिव्हिल चौक इथं उतरवून पुंजाल मैदान किंवा नुमवी प्रशालेच्या पाठीमागील मुलांचं शासकीय वसतिगृह मैदान इथं वाहनं लावावीत. होटगी रोडकडून येणाऱ्या वाहनांमधील नागरिकांना विजापूर रोड, पत्रकार भवन, मोदी पोलीस चौकी मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं उतरवून संगमेश्वर महाविद्यालयाजवळील स्काउट गाईड मैदान किंवा नुमवी प्रशाला पाठीमागील मुलांचं शासकीय वसतिगृह मैदान इथं वाहनं लावावीत. तसंच नॉर्थकोट मैदान आणि हुतात्मा स्मृती मंदिर इथं दुचाकी वाहनं लावता येतील असं प्रशासनानं कळवलं आहे.